जनहित संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी केलेली छोटीशी बातचीत.
आज आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय की शेतकऱ्यांचं कर्जमुक्ती झाली पाहिजे. आज आमच्या तालुक्यामध्ये आम्ही येऊन आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आम्ही चर्चा करतोय की तुमचं कर्जमुक्ती का झाली पाहिजे.
भुईमुगाच्या शेंगा पेरल्या, उष्णतेमुळे ऐंशी टक्के जळाल्या. ऐंशी टक्के जळाल्यानंतर वीस राहिलेल्या वीस टक्के बँकेचं कर्ज फेडावं का लेकराबाळाचं शिक्षण करावं, यासाठी बँकेचं कर्ज थकले गेलेलं आहे, म्हणून फेडता आलं नाही.
ठीक आहे. आज बुजुर्ग शेतकरी आहेत, आम्ही त्यांच्याशी विचारतो की तुमचं कर्ज का फेडू शकला नाहीत तुम्ही?
अहो, वेळेवर पाऊस आला तरी भाजी पिकली तरी पाच रुपयाला दोन, पाच रुपयाला दोन, शेवटाला टकुरीचा केस गेलं काम करून करून, तरी आम्हाला काय नाही. बँकेचं आता पैसे आले तरी आम्ही बँक काटून घ्याली, आम्ही करावं तर काय? घरला गेलो, पत्रे जुने बद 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 गळाली, राहावं तर कुठं, का मरून जावं?
आज यांचं असं म्हणणं आहे, आज आम्ही त्यांच्याशी संवाद करताना आमच्या डोळ्याला पाणी येतंय, तर सरकार एवढं असंवेदनशील का झालंय? आज त्यांचं म्हणणं आहे की अंगावर कपडा नाही, डोक्यावर कष्ट करून केस गेले तरी देखील सरकार आमचं ऐकत नाही. आज महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून त्यांना दिलासा द्यावा, झिरो टक्के व्याजदराने त्यांना कर्ज देऊन पुन्हा भरारी द्यावी, असं आम्ही संघटनेच्या वतीने त्यांना विनंती करतो. जय जवान, जय किसान, जय जनहित.